हे बघ, गणेश निंबाळकर राहुल आहे. काय करायचं? शिरीष कोतवालांच्या कट्टर समर्थकाकडे जायचं. काय वाटतं तुला, फाईट कोणाची? शिरीष कोतवाल आणि गणेश निंबाळकर. रिक्षावाल्याकडे जायचं. काय वाटतं तुला, फाईट कोणाची? केदा नाना आणि गणेश निंबाळकर. आमदार कोण? बस. कमवली तर आपण. या याच्यातला प्रत्येक माणूस हा 50 मतं इथं देणार आहे. त्यांच्या एका सभेत फक्त एक मत, तेही झालं तर मुश्किल ना. सोग्रस मधला किती नेते मागे आहे मला माहित नाही, पण सोग्रस मध्ये सर्वसामान्य पोरं इथं आहे. हायेस्ट मतदान गणेश निंबाळकरला जर दिला नाही तर राजकारण सोडून देऊ, फिरणार नाही. छाती ठोकून सांगतो आम्ही. गणेश निंबाळकरांच्या सभेमागं उमराण्यापासून मी फिरत होतो. आता मी चालक गणेश निंबाळकर 12 वर्ष राहिलोय, तर गणेश निंबाळकरांना इतका मुत्सद्दी माणूस भेटला आपल्याला. मी असं आहे, समाजसेवा करणारा माणूस फक्त असता तर कदाचित मी पाठीमागं नसतो गेलो. का? त्याच्या मागं तुमच्याकडे उत्तर आहे का? व्यवस्था हातात घेण्याची तुमची धमक आहे का? एकमेव माणूस आहे त्याच्यात व्यवस्था हातात घेण्याची धमक आहे, तर मी गणेश निंबाळकरांच्या पाठीमागे गेलो. आणि कॅल्क्युलेशन सांगतो, कार्यकर्ते खूप हुशार. म्हटलं आता चांदवडमध्ये तर फुलाव आहे, निवडून यायचं तर तेवढं जावं लागेल. उमराणे गटात गणेश निंबाळकरांची गाडी निघेल, मी गिरणाऱ्याला गेलो त्यांच्या पाठीमागं. म्हटलं आमदार गणेश निंबाळकरच. चॅलेंज परत करायचं. एक अपक्ष रिक्षावाला आहे, तो काय बोलला, हे टेकू लागतो म्हणे मला फक्त चांदवडमधून टेकू. टेकूसाठी इतकं विकत घेतले का? आता त्यांच्यात काठ्या झाडा मारा व्हायला सुरुवात झाली. आपल्याला टेकू लागत, आपल्याला लीड लागतं. या चांदवड देवळा विधानसभेमधून गणेश निंबाळकर 90,000 मतं घेऊन आमदार झाले पाहिजे, यासाठी प्रयत्न आम्ही करतोय. मी माझ्या प्रत्येक नातेवाईकाला फोन केला, आमदार कोण होईल यासाठी नाही, तुम्हाला काय वाटतं ते म्हणे गणेश निंबाळकर. मी सांगितलं नाही. आणि तुम्हालाही सांगतो, अजूनही तुमच्या गावात दोन तीन असतील, कोणावर टीका नाही केली पाहिजे, बगल बच्चे. काय आहे, 10 मधला नातेवाईकाला फोन करायचा तुम्ही घरी जाऊन, तो जो आपला नसेल त्यांनी करायचा. त्याच्यातले त्याला आठ जणांनी जर सांगितलं नाही गणेश निंबाळकर तर मला येऊन भेटा. प्रत्येकाने करा, ट्राय करा. राहुड गाव हे वारकरी दृष्ट्या खूप संपन्न गाव आहे, एवढीच विनंती करतो. काय झालं असेल ते झालं असेल, कोणी काय केलं 10 वर्ष, काय केलं, यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, खूप झालं आता. आता फक्त गणेश निंबाळकर बस, दुसरं काहीच नको. त्यांना आमदार करा आणि मी माझे दोन शब्द संपवतो या ठिकाणी. Thank you.
धन्यवाद संदीप दादा. अतिशय अभ्यासू आणि सुशिक्षित असा.